जय हिंद, नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण FY Bsc Computer Science म्हणजेच FYBCS 2024 credit पॅटर्नच्या परीक्षेचा फॉर्म कसा भरावा याबाबत आपण माहिती घेणार आहोत. अकाउंट कशा पद्धतीने क्रिएट करायचा आणि फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याबद्दल आपण वन बाय वन माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परीक्षा फॉर्म भरण्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला परीक्षा फॉर्ममध्ये काही चुका होणार नाही. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. परीक्षेबद्दलच्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब आणि टेलिग्राम चॅनलमध्ये बघायला भेटणार आहे. चला तर मग जाणून घेऊया आपण परीक्षा फॉर्म कसा भरावा. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला unipune.ac.in या ऑफिशियल होम पेजला जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला डॅशबोर्डमध्ये इथे लेफ्ट साईडला तिथे ॲडमिशनच्या इथे तुम्हाला एक्झामिनेशन टॅब दिसून येणार आहे. या एक्झामिनेशन टॅबमध्ये क्लिक करा. नंतर या पद्धतीची विंडो तुम्हाला समोर दिसेल. थोडंसं खालती स्क्रोल केल्यानंतर इथे स्टुडंट सेक्शनमध्ये 4 नंबरला तुम्हाला एक्झाम फॉर्म ऑनलाईन दिसेल, यावरती क्लिक करा. नंतर एक्झाम फॉर्म्स ऑनलाईन दिसेल. थोडंसं अजून स्क्रोल करा. इथे खालती तुम्हाला 1 ते 8 पद्धतीच्या लिंक दिसतील. कोणत्याही एखाद्या लिंकवर क्लिक करून तुम्ही परीक्षा फॉर्म भरू शकता. जसं की मी इथे 7 नंबर लिंक घेतलेली आहे, ती तुम्हाला या ठिकाणी बघितलेली आहे. इथे बघा एक्झाम फॉर्म डेट्स दिलेले आहेत. जे विद्यार्थी शैक्षणिक वर्ष 24-25मध्ये फर्स्ट इयर BSc Computer सायन्सला आहे यांच्या परीक्षा फॉर्म हे 30 सप्टेंबर 2024पासून चालू झालेले आहे. विदाऊट लेट फी जी काही तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो, विदाऊट लेट फी जी काही तारीख आहे तर ती 9 ऑक्टोबर 2024 आहे. तर लेट फीसह तुम्हाला 15 ऑक्टोबर 2024पर्यंत परीक्षा फॉर्म भरता येतील. कदाचित त्याच्याही पुढे डेट वाढली तर ती आपण सांगूया. हे 24-25च्या अकॅडमिक इयरचे विद्यार्थी आहे. कदाचित जर का आपण दुसऱ्या अभ्यासक्रमाचे असतील, म्हणजे हा व्हिडिओ कदाचित येणाऱ्या पुढच्या आगामी काळासाठी सुद्धा वापरला जाऊ शकतो. 25-26चे असतील तर त्यासाठी ते वेगळी डेट्स तुम्हाला भेटून जाईल. तर इथे तुम्ही थोडंसं खालती स्क्रोल करा. इथे तुम्हाला proceed to log in button दिसेल, त्या बटनावर क्लिक करा. ओके, सो लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे स्टुडंट प्रोफाईल सिस्टीम दिसेल. इथे लेफ्ट साईडला देखील तुम्ही क्लिक करू शकता किंवा डायरेक्ट खालती तुम्ही स्क्रोल करा. खालती स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंटमध्ये तुम्हाला क्रिएट अकाउंट आणि लॉग इन टॅब दिसतील. तर कॉलेजमध्ये लॉग इन आणि ॲडमिनमध्ये लॉग इन अशा टॅब तुम्हाला दिसून येणार आहे. आपण स्टुडंट्स आहात तर आपल्याला इथे 1 नंबरची जी काही टॅब आहे ती आपल्याला यूज करायची. जसं आता तुम्ही पहिल्यांदाच पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटवर फॉर्म भरत आहे, म्हणून तुम्ही क्रिएट अकाउंट या बटनावर क्लिक करायचं आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला पुणे विद्यापीठाच्या स्टुडंट प्रोफाईल सिस्टीममध्ये अकाउंट क्रिएट करावं लागेल. सो आपण क्रिएट अकाउंटवर क्लिक करूया. क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे आणि क्रिएट अकाउंट दिलेले आहे. सगळ्यात काय करा, खालती स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला वन बाय वन ऑप्शन दिलेले आहे. जसं नॅशनॅलिटी आहे, त्यानंतर इथे तुमचं स्टुडंट नेम आहे, नंतर ईमेल ID आणि मोबाईल नंबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे नॅशनॅलिटीवर क्लिक करा सिलेक्टमध्ये, तिथे तुम्हाला इंडियन हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट नेम दिलेला आहे. हे name as per your previous mark list तुम्हाला मेन्शन करायचं आहे. म्हणजे याच्या अगोदर जर का तुमची 12th science झालेला असेल तर तुमच्या मार्क लिस्टवर ज्या पद्धतीने नेम दिलेला आहे, मग कदाचित तुमचं सरनेम, फर्स्ट नेम आणि फादर्स नेम असेल तर तेच नेम यामध्ये तुम्हाला मेन्शन करायचं आहे. जर का काही विद्यार्थ्यांच्या याच्यात फर्स्ट नेम, फादर नेम आणि सरनेम दिलेला असेल तर तेच नेम तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. ओके, त्यानंतर इथे तुम्हाला जो काही मेल ID आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे तो तुमच्याकडे ॲक्टिवेट असलेला मेल ID आणि मोबाईल नंबर तुम्ही मेन्शन करायला हवा. जर का तुम्ही या अगोदर एखादा मेल ID किंवा मोबाईल नंबर तुमच्या घरातील कुणी वापरला असेल, तुमचा भाऊ असेल, बहीण असेल, यांनी जर काही अगोदर वापरला असेल तर तो तुम्हाला आत्ता या ठिकाणी वापरता येणार नाही. तुम्हाला नव्याने मेल ID आणि मोबाईल नंबर वापरावा लागणार आहे. ओके, सो आपण इथे काय करू, एक मेल ID आणि मोबाईल नंबर टाकूया आणि इथे व्हेरीफाय ईमेल अँड मोबाईल नंबरवर आपण क्लिक करणार आहोत. इथे आपण ही माहिती भरलेली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला काय येईल, ईमेल ID आणि मोबाईल नंबरला तुमचा OTP जाणार आहे. पुढच्या 15 मिनिटाच्या आत तुम्हाला काय करायचे आहे, दोन्ही OTP या ठिकाणी 6-6 डिजिटचे तुम्हाला विचारले जातील, ते या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचे आहे. हे OTP टाकल्यानंतर इथे तुम्हाला चूज पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. तर इथे परीक्षा फॉर्म भरण्यासाठी शक्यतो तरी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर हाच पासवर्ड ठेवला तर उत्तम राहील, जेणेकरून पुढे काही अडचण येणार नाही. किंवा जसं तुम्हाला जो लक्षात राहील तो टाका. तुमची डेट ऑफ बर्थ टाकू शकता किंवा इयर टाकू शकता किंवा काय असेल तुम्हाला जे आठवेल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. पण त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे अँड, हॅशटॅग किंवा स्टार असे कोणत्याही पद्धतीचे सिम्बॉल तुम्हाला वापरायचे नाही आहे पासवर्डमध्ये. ओके, तर ही गोष्ट काळजीपूर्वक बघा. आपण या ठिकाणी ईमेलचा OTP टाकला, मोबाईलचा OTP टाकला, चूज पासवर्ड केले, कन्फर्म पासवर्ड केले. त्यानंतर इथे जो काही कॅप्चा दिसतो तो इथे एंटर कॅप्चामध्ये क्लिक करा आणि क्रिएट अकाउंट बटनावर क्लिक करा. ओके, सो या पद्धतीने आपण संपूर्ण माहिती भरली आणि इथे go for log in button तुम्हाला दिसेल. इथे लॉग इन बटनावर आपण क्लिक करू शकतो. ओके, सो या पद्धतीने तुम्ही अकाउंट काय करा, क्रिएट करा. अकाउंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला जसं मागाशी स्टुडंटमध्ये क्रिएट अकाउंट आणि लॉग इन बटन दिसलं तर आता इथे लॉग इन बटनावर क्लिक करा. जसं की या ठिकाणी लॉग इन बाय आहे, पासवर्ड आहे, इथला कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. बघा आता या ठिकाणी आपण लॉग इन बायमध्ये दोन ऑप्शन आहे, एक आहे मेल ID आणि दुसरा मोबाईल नंबर. तर आत्ता जिथं तुम्ही अकाउंट क्रिएट करताना जो मेल ID आणि मोबाईल नंबर वापरला तो तुम्ही यापैकी यूज करू शकता. जसं की मी या ठिकाणी मोबाईल नंबर यूज केलेला आहे, तर मी मोबाईल नंबर सिलेक्ट करतो. इथे मोबाईल नंबर मी ऑप्शन सिलेक्ट केला, इथे मोबाईल नंबर एंटर केला, इथे मी पासवर्ड टाकला, त्यानंतर इथे मी कॅपचा मेन्शन केलेला आहे तो या ठिकाणी एंटर केला आणि लॉग इन बटनावर मी क्लिक केलं. तर लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. इथे तुम्ही न्यू कोर्स एनरोलमेंट या बटनावर क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला कोर्स एनरोलमेंट येईल. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला स्टुडंट टाईप दिसेल, सिलेक्ट ऑप्शनला क्लिक करा. इथे तुम्हाला दोन ऑप्शन आहे, एक आहे न्यू आणि दुसरा आहे एक्झिस्टिंग. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर आत्ता परीक्षा फॉर्म भरतेवेळी जर का तुमच्याकडे एलिजिबिलिटी नंबर असेल, ओके, एलिजिबिलिटी नंबर असेल, ज्याला पात्रता नंबर म्हणला जातो, तो असेल तर तुम्ही इथे एक्झिस्टिंग ऑप्शन काय करा, सिलेक्ट करा. जसं की मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, मी एक्झिस्टिंग ऑप्शन सिलेक्ट केलं तर इथे तुम्हाला मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन येईल, त्या ठिकाणी इंग्लिश मराठी जे असेल ते सिलेक्ट करा. पण तुम्ही BSc computer सायन्सला आहात म्हणलं तुमचं मीडियम इंग्लिशच असणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ABC ID create जो क्रिएट केलेला आहे किंवा अपार ID म्हणलं जाईल, APAAR. Okay, अगोदर त्याला ABC ID नाव होतं, आता त्याला अपार ID असं देखील म्हटलं जातं. तर तो 12 डिजिटचा ID आहे, तो तुम्ही क्रिएट केलेला असेल तर तो या ठिकाणी काय करा, मेन्शन करा. जर ABC ID create केला नसेल तर परीक्षा फॉर्म भरायला प्रॉब्लेम येईल. लवकरात लवकर ABC ID create करा आणि या ठिकाणी परीक्षा फॉर्म भरा. ओके, सो इथे आपण ABC ID काय केलेला आहे, एंटर केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पुढचं ऑप्शन आहे have you got PRN number from university, या ठिकाणी सिलेक्ट कॉलमला क्लिक करा. ओके, या ठिकाणी तुम्हाला नो ऑप्शन सिलेक्ट करायचं, कारण अद्याप तुम्हाला विद्यापीठाकडून PRN number आलेला नाही. ओके, त्यानंतर इथं have you got eligibility number from university, आपल्याला येस आहे म्हणूनच आपण काय केलं इथं स्टुडंट टाईप एक्झिस्टिंग केलेलं आहे. मग तुम्हाला येस असेल तर या ठिकाणी येस करा आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, एलिजिबिलिटी नंबर मेन्शन करायचा आहे. ओके, ते करा आणि या ठिकाणी सेव्ह बटनावर क्लिक करू शकता. हा झाला तुम्हाला पहिला ऑप्शन. पण आता जर का तुमच्याकडे एलिजिबिलिटी नंबर नाही आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तर या ठिकाणी तुमचं जे काही स्टुडंट टाईप आपण एक्झिस्टिंग केलं त्या ठिकाणी तुम्ही इथे काय करा, न्यू सिलेक्ट करा. ओके, आपण इथे न्यू ऑप्शन सिलेक्ट करूया. ओके, न्यू ऑप्शन सिलेक्ट केल्यावर तुम्हाला पुढची माहिती भरायची, ते म्हणजे तुमचा कॉलेजचा पन कोड. ओके, आता कॉलेजचा पन कोड जर का तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काय करा, या ठिकाणी don't know your college PAN code या बटनावर क्लिक करा किंवा अदरवाईज तुम्ही तुमच्या महाविद्यालयाला परीक्षा विभागाला विचारू शकता किंवा ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला तुमच्या कॉलेजचा पन कोड काय आहे. तो 10 डिजिटचा पन कोड असतो. जसं की आता तुम्हाला माहीत नाही पण तुम्हाला माहीत करून घ्यायचा, कसं करणार, तर या ठिकाणी आपण don't know your college पन कोडवर क्लिक करूया. त्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट येईल, जसं तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमध्ये तुमचं कॉलेज आहे ते कॉलेज तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. ओके, त्यानंतर आता जसं की मला येवल्यातल्या एखाद्या कॉलेजचं पाहिजे तर मी इथे डिस्ट्रिक्ट नाशिक केलं, तालुका येवला केलं आणि या ठिकाणी मी सर्च बटनावर जरी क्लिक केलं तरी त्या तालुक्यातले सर्वचे सर्व काय येतात इथे सर्वच्या सर्व तुम्हाला कॉलेजचे पनकोड तुम्हाला इथे येणार आहेत. ओके, सो आता तुमच्याकडे काय झालेले आहे, कॉलेजचे पनकोड तुम्हाला भेटलेले आहे. ओके, सो कॉलेजचे पनकोड भेटल्यानंतर या ठिकाणी काय करा, तुम्ही ते कॉपी पेस्ट करा. जसं मला आता या ठिकाणी CAAN 018770 copy paste करायचं आहे, तर मी काय केलं, इथे हा एवढा जो काही भाग येतो तेवढा कॉपी केला. ओके, आता मी पुन्हा काय करतो, डॅशबोर्डला जातो. ओके, बघा मी या ठिकाणी डॅशबोर्डला जातो. या ठिकाणी मी कॉलेजचा पनकोड या ठिकाणी एंटर करतो. तर कॉलेजचा पनकोड मी कॉपी पेस्ट केला. एंटर केल्यानंतर या ठिकाणी कॉलेजचं नाव काय होतं इथे आयडेंटिफाय होतं. ओके, सो कॉलेजचं नाव आयडेंटिफाय झालं, हे नाव बरोबर असेल तर तुमचा पनकोड बरोबर आहे. ओके, आता बघा कॉलेजचं नाव टाकल्यानंतर इथे कोर्स टाईप येईल. कोर्स टाईपवर काय करा, क्लिक करा. आता तुम्ही इथे तुमच्या महाविद्यालयात जेवढे काही अभ्यासक्रम आहे तर तेवढ्या अभ्यासक्रमाची माहिती या ठिकाणी येऊन जाईल. जसं तुम्हाला आता BSc computer science select करायचं आहे, कारण तुमचा तोच कोर्स आहे, म्हणून इथे तुम्ही BSc computer science option select करा. ओके, मी या ठिकाणी ते ऑप्शन सिलेक्ट केलं. त्यानंतर कोर्समध्ये इथं परत BSc computer science select करा. त्यानंतर इथे सब कोर्स आहे तर इथे not applicable करा. त्यानंतर इथे ॲडमिशन फॉर इयर इथे तुमचं फर्स्ट इयर करा. त्यानंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन इंग्लिश करा. त्यानंतर इथे ABC ID mention करा. त्यानंतर इथे तुम्हाला काय करायचे आहे, प्रिव्हियस मार्क लिस्ट किंवा प्रिव्हियस एक्झामिनेशन डिटेल्स द्यायचे आहे. तर इथे देत असताना तुमची 12th सायन्सची एलिजिबल किंवा बाकीची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. जसं इथे तुम्ही कोर्स टाईपमध्ये किंवा एक्झाम नेममध्ये काय टाकणार इथे, जसं की मी इथे टाकतोय 12th science. Okay, तुमचं बोर्ड कोणतं होतं तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं. त्यानंतर पासिंग मंथ कोणती होती, जसं जून असेल तर जून टाका. नंतर पास आउट इयर तुमचं 2024 असेल तर 24 टाका किंवा जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. नंतर मार्क सिस्टीममध्ये तुम्हाला मार्क्स ऑब्लिक पर्सेंटेज किंवा CGPA किंवा ग्रेड आहे, तर तुमचे शक्यतो मार्क्सच असतात, तर मार्क्स बटनावर क्लिक करा. इथे तुम्हाला किती मार्क्स पडले ते ऑप्शन करा. जसं की सपोज 504 मार्क पडले, कितीपैकी होते, 600पैकी. ओके, या ठिकाणी मेन्शन करा 84% तुम्हाला पडले. तर तुमचा क्लास कोणता आहे, सपोज आपण फर्स्ट क्लास धरूया. त्याच्यानंतर तुमचा जो काही सीट नंबर असेल तो या ठिकाणी काय करा, मेन्शन करा आणि सेव्ह बटनावर क्लिक करा. आपण ही माहिती भरूया आणि पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेज येतो, course enrolment has been done successfully, now you fill your personal information. Okay, so इथे क्लोज बटनावर क्लिक करा. क्लोज बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुमची बाकीची इन्फॉर्मेशन येते, जसं की तुमचं स्टुडंट नेम, त्यानंतर इथं जे काही नेम आहे पहिल्या ह्याच्यामध्ये तर ते तुम्हाला इंग्लिशमधून पूर्णपणे नेम मेन्शन करायचं आहे. त्यानंतर इथे देवनागरीमध्ये म्हणजे तुमचं नेम, सरनेम, नेम आणि वडिलांचं नेम मराठीत टाईप करायचं आहे. नंतर फादरचं फक्त नेम टाकायचं आहे इंग्लिशमधून. त्यानंतर फादर्स नेम इन देवनागरी, तर इथे वडिलांचं नेम फक्त नेम मराठीत टाकायचं आहे. त्याच्यानंतर मदर्स नेमबाबत विचारलेलं आहे, सुरुवातीला इंग्लिशमधून टाका. त्याच्यानंतर खालती थोडंसं स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्ही काय करा, तेच नेम मराठीत टाका. आपण थोडंसं खालती स्क्रोल करू. बघा, खालती स्क्रोल केल्यानंतर इथे जेंडर येईल, मेल फिमेल काय असेल ते मेन्शन करा. नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची. ती टाकत असताना तुम्ही कशी टाकायची आहे, जसं की एक्झाम्पल आहे, एखाद्या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ जी काही आहे ती आपण या पद्धतीने मेन्शन करूया. ओके, त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ मेन्शन केल्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन येईल, डोमेसाईल महाराष्ट्रीयन सिलेक्ट करा किंवा जे तुमचं डोमेसाईल असेल ते सिलेक्ट करा. नॉन क्रिमिनल असेल तर नो करा. या ठिकाणचे ऑप्शन येस आणि नो आहे तर शक्यतो नोच ऑप्शन सिलेक्ट करा. तुमची कॅटेगरी, ज्या कॅटेगरीचे तुम्ही आहात ती कॅटेगरी या ठिकाणी सिलेक्ट करा. नंतर मायनॉरिटी आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. मायग्रंट फ्रॉम जम्मू काश्मीर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. हँडिकॅप असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर इथे तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. इथे तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे, पण त्याची साईज किती पाहिजे, लेस दॅन 300 KB. Okay, जर का तुमची ती साईज रिसाईज झाली नसेल तर तुम्ही गुगल क्रोमच्या माध्यमातून resize size less than 300 KB एवढं टाईप करा. पहिल्या साईट्सवर क्लिक करून तुम्ही फोटो अपलोड करा, तुमची साईज किंवा त्या फोटोची साईज रिसाईज करता येईल. तर 300 साईजचा तुम्ही पासपोर्ट साईज फोटो अपलोड करा. त्यानंतर तुमची या ठिकाणी सिग्नेचर 50 KBच्या आत तुम्ही अपलोड करा. एवढे दोन माहिती झाल्यानंतर तुम्ही खालती स्क्रोल करा. इथे तुमचं करस्पॉन्डिंग ॲड्रेस आहे, इथे तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे. जसं की मी या ठिकाणी पिनकोड टाकला. त्यानंतर इथे स्टेट मी महाराष्ट्र केलं, डिस्ट्रिक्ट नाशिक केलं, तालुका येवला केला, इथे जो काही लोकॅलिटी आहे ते नाव टाकलं, विलेजचं नेम मी या ठिकाणी पुन्हा काय केलं, मेन्शन केलं. त्यानंतर इथे ॲड्रेसमध्ये तुमचा डिटेल ॲड्रेस तुम्हाला द्यायचा आहे. जसं की तुमचं बंगलो नंबर 113 आहे. त्यानंतर इथं तुमच्या बंगलेला नेम जे काही असेल ते, जसं आपण XYZ आपण गृहीत धरूया की XYZ निवास, ओके, जे असेल ते. त्यानंतर इथे रोडचं नाव किंवा तुमच्या त्या एरियाचं नाव जे काही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर इथे गावाचं नाव टाका, जसं ॲट पोस्ट मी गावाचं नाव टाकलं, त्यानंतर तालुक्याचं नाव टाकलं आणि डिस्ट्रिक्टचं नाव टाकलं. नंतर जर का हाच ॲड्रेस जो करस्पॉन्डिंग ॲड्रेस आहे तो जर का तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तर या ठिकाणी चौकोन बॉक्समध्ये क्लिक करा. जसं की या पद्धतीने क्लिक केलं तोच ॲड्रेस काय झाला, परमनंट ॲड्रेस म्हणून आला. तर या पद्धतीची माहिती भरा आणि इथे लास्टला सेव्ह बटनावर क्लिक करा. आपण सर्व माहिती भरल्याची खात्री करूया आणि सेव्ह बटनावर क्लिक करून पुढे जाऊया. ओके, सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेज येईल, success, personal information save successfully, your course enrolment profile completed, now you can fill your exam form. So इथे तुम्हाला क्लोज बटन दिसेल, त्या बटनावर क्लिक करा. ओके, क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. इथे बघा तुमचा course name BSc computer science पण आलेला आहे. इथं तुमचं कॉलेजचा पण कोड, कॉलेजचं नेम, इथं स्टुडंटचं नेम, स्टुडंटचं मदर्स नेम येईल. उजव्या बाजूला काय करा, उजव्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल, इथे ॲक्शन कॉलम दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, एक्झाम फॉर्ममध्ये क्लिक करून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर का तुम्ही मागाशी ABC ID जर का चुकीचा नमूद केलेला असेल तर इथे अपडेट ABC IDमध्ये जाऊन तुम्ही तो अपडेट करू शकता. अदरवाईज तुमचे जर का या ठिकाणी 1 मिनिट जर का दिलेले प्रोफाईलमध्ये जर का काही चूक झालेली असेल किंवा नेममध्ये करेक्शन करायचं असेल तर या ठिकाणी एकतर अपडेट प्रोफाईल असं ऑप्शन दिलेलं आहे, ओके, किंवा तुम्ही इथे डिलीट प्रोफाईलमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ती माहिती भरू शकता. सो आपण इथे एक्झाम फॉर्मवरती क्लिक करूया. क्लिक केल्यावर या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. थोडंसं खालती स्क्रोल करा, प्रोसीड बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काय होणार आहे, दोन ऑप्शन दिसणार आहे, एक फर्स्ट इयर आणि दुसरा आहे अदर दॅन फर्स्ट इयर. तुम्ही फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहात म्हणून एक नंबरचं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आणि क्रिएट न्यू ॲप्लिकेशन बटनावर क्लिक करा. बघा, क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पॅटर्न नेम येणार आहे. तर इथे सिलेक्ट पॅटर्नमध्ये जा आणि या ठिकाणी तुमचा जो काही पॅटर्न आहे तो तुम्ही सिलेक्ट करा. जसं BSc hospitality study, BSc hospitality study आणि इथे 2 नंबर 3 नंबरला तुम्हाला BSc computer science 2024 pattern दिलेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी तो सिलेक्ट करा. पॅटर्न नेम सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमची student name, mother's name, gender वगैरे सर्व माहिती तुमची बेसिक येणार आहे. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुमचं कॉलेजचं name, pattern name, faculty name, Aadhaar card किंवा PRN, eligibility number आणि नंतर इथे सगळ्यात शेवटी तुम्हाला नेक्स्ट म्हणून टॅब दिसणार आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक करा. बघा, नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचे सब्जेक्टची लिस्ट तुम्हाला येणार आहे. आता बघा, तुमचा काही सब्जेक्ट तुम्हाला कंपल्सरी आहे, जसं की बघा इथे AECC हा कंपल्सरी विषय आहे. तुमचे कम्प्युटर सायन्सचे 2 विषय, इलेक्ट्रॉनिकचे 2 विषय, IKHचे 2 विषय आणि मॅथचे 2 विषय हे कंपल्सरी येणार आहे. नंतर तुम्हाला जे काही SEC आहे, ओके, स्किल एनहान्समेंट कोर्स, तो ॲज it is तुमचा जसाच्या तसा येणार आहे आणि EVS subject तुम्हाला येणार आहे. ओके, हा जो काही ग्रुप आहे तो ॲज it is तुमचा बरोबर आहे. इथे सेव्ह आणि नेक्स्ट करा. ओके, सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर इथे तुम्हाला सगळ्यात शेवटी काय येणार आहे, इथे तुम्हाला सिलेक्ट फॅकल्टी फॉर OE. आता OE म्हणजे काय नेमकी, तर त्याला आपण ओपन इलेक्टिव्ह म्हणतो. हा ओपन इलेक्टिव्ह जो काही आहे तो तुमच्या सायन्स फॅकल्टीच्या व्यतिरिक्त अदर फॅकल्टीचा असणार आहे. ओके, सो या ठिकाणी आपण सिलेक्ट फॅकल्टीवर घेऊया. इथे तुम्हाला ह्युमॅनिटी किंवा कॉमर्स अँड मॅनेजमेंट येईल. ओके, ह्युमॅनिटी म्हणजेच काय झालं की तुमचे आर्ट्स फॅकल्टी. ओके, मग फाईन आर्ट्स अँड लॉमधून तुम्ही सब्जेक्ट काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. ओके, जसं की आर्ट्समधले तुम्हाला कोणकोणते सब्जेक्ट येतील, मग इथे कोर्स नेम BA 2024 येईल आणि त्याच्यातले सगळे ओपन इलेक्टिव्हची यादी तुम्हाला येणार आहेत. ओके, जर तुम्हाला वाटलं जॉग्रफी ऑफ टुरिझम घ्यायचा आहे किंवा घेतलेला आहे तुम्ही, तर तुम्ही या पद्धतीने तो सिलेक्ट करू शकता. बट आता मी ज्या विद्यार्थ्याचा फॉर्म भरतो आहे त्यांनी OE जो काही घेतला आहे तो कॉमर्स अँड मॅनेजमेंटचा घेतला आहे. सो इथे मी फॅकल्टीमध्ये कॉमर्स अँड मॅनेजमेंट सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर सब फॅकल्टी तो त्यांनी कॉमर्सचा घेतला आहे म्हणून कॉमर्स सिलेक्ट करतो.
त्यानंतर इथे कोर्समध्ये त्यांनी कोणता घेतला आहे, तर बी कॉमचा घेतला आहे, तर मग आपण इथे बी कॉमचा ऑप्शन सिलेक्ट केला. त्यानंतर इथे ओपन इलेक्टिव्ह सब्जेक्ट कोणता आहे बी कॉममध्ये, जसं की या स्टुडंटनी काय केलेलं आहे, बेसिक्स ऑफ कॉस्ट अकाउंटिंग हा OE घेतलेला आहे, तर आपण तो OE काय करू या ठिकाणी सिलेक्ट करूया. ओके, सो या पद्धतीने OEचा विषय काय झाला, सिलेक्ट झाला. त्यानंतर म्हणजे एवढी सगळी माहिती तुमची भरलेली आहे. तर इथे आपण काय करू, सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथे तुमची 1050 रुपये फी बरोबर आलेली आहे. प्रॉब्लेममध्ये किंवा फॉर्ममध्ये कुठेही काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहे, एक आहे प्रिव्ह्यू आणि दुसरा आहे कॅन्सल. तर प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करा, तुम्ही भरलेल्या सगळ्या फॉर्मची माहिती बरोबर आहे का नाही त्याची खात्री करा. जर खात्री झाली फॉर्म बरोबर आहे तर या ठिकाणी लास्टला तुम्हाला एक चौकोन बॉक्स दिसेल, I have read all the check points and preview my exam form and also solely responsible for this information given by me, या बटनावर क्लिक करा. जसं या पद्धतीने आपण क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म अँड प्रिंट बटन दिसेल, या बटनावर तुम्ही काय करू शकता, क्लिक करू शकता आणि फॉर्मची प्रिंटआउट घ्या किंवा PDF download करा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण फॉर्म काय केलेला आहे, डाउनलोड केलेला आहे. बाकीची सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणची तुम्ही चेक करा. इथे मी फक्त तुम्हाला विषयाबाबत माहिती देत आहे. तुमचा फॉर्म बरोबर आहे का नाही ते कसं तुम्ही ओळखताल, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे काही स्पेशलायझेशन आहे जसं कम्प्युटर सायन्स, तुमचं नंतर मॅथ आणि तुमचं काय आहे इलेक्ट्रॉनिक्स, तर प्रत्येकाचे दोन दोन विषय तुमचे येणार आहे. त्यानंतर एक विषय तुमचा IKSचा येणार आहे, एक विषय तुमचा SECचा येणार आहे, एक विषय तुमचा AECचा येणार आहे. ओके, त्यानंतर तुमचा एक विषय काय येणार आहे, VECचा येणार आहे. म्हणजे किती झाले इथे, हे टोटल एकूण 6 सब्जेक्ट, इथे हे तुमचे 4 सब्जेक्ट, 6 आणि 4 10 आणि एक OEचा सब्जेक्ट, असे मिळून टोटल किती सब्जेक्ट तुमच्या एक्झाम फॉर्ममध्ये आले पाहिजे, 11 सब्जेक्ट आले पाहिजे. तर या पद्धतीने तुम्हाला काय झालेलं आहे, फॉर्म व्यवस्थित भरला गेलेला आहे का नाही त्याची खात्री करा. आता हे सगळे सब्जेक्ट बरोबर आलेले आहेत. थोडंसं काय करा तुम्ही या ठिकाणी दुसऱ्या पेजकडे वळा. दुसऱ्या पेजवर तुमच्या सगळ्यात वरती टॉपला फी दाखवलेली आहे आणि इथे शेवटी जे काही आहे ते म्हणजे काय दाखवलेलं आहे, इथे तुमची सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट आणि स्टॅम्प किंवा सिग्नेचर ऑफ प्रिन्सिपल दिलेलं आहे. तर इथे तुमचे क्लास टीचर, HOD किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडून हा फॉर्म चेक करा आणि अकाउंट इथे सही करून रिलेटेड डॉक्युमेंट आणि फीसह तुम्ही हा फॉर्म काय करू शकता, कॉलेजमध्ये जमा करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा की तुम्ही या फॉर्मसोबत तुम्हाला तुमचा 12वीचा रिझल्ट, ओके, त्याची झेरॉक्स द्यायची आहे आणि तुमच्या ABC IDची तुम्हाला काय करायची आहे, झेरॉक्स अटॅच करायची आहे. मी म्हणेल इथे महाविद्यालयाला आणि विद्यार्थ्यांना तुम्ही अचूक पद्धतीने तुमचा ABC ID काय करा, मेन्शन करा. जर इलिजिबिलिटी नंबर पण मेन्शन करून फॉर्म भरला असेल तर अचूक इलिजिबिलिटी नंबर भरून फॉर्म तुम्ही व्यवस्थित भरा आणि फॉर्म भरल्यानंतर खात्री करा फॉर्म व्यवस्थित भरलेला आहे आणि खात्री झाल्यानंतरच तुम्ही तुमच्या क्लास टीचरकडून किंवा संबंधित व्यक्तीकडून चेक करून अकाउंट डिपार्टमेंटमध्ये फीसह फॉर्म जमा करा. तर ह्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यामध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम येत असेल तर निश्चित मला तुम्ही चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, पण अगोदर हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. दिलेल्या मुदतीत फॉर्म महाविद्यालयात फीसह जमा करायला विसरू नका. तुमचे पुढचे हॉल तिकीट कधी येणार आहे, परीक्षेचं वेळापत्रक, परीक्षेचं स्वरूप या सर्व संदर्भात महत्त्वाची माहिती देणारा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देऊयाच, पण आपल्या यूट्यूब चॅनलला देखील तुम्हाला बघायला भेटेल. त्यामुळं आपण आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच ABC ID कशा पद्धतीने क्रिएट करायचा आणि बाकीच्या सर्व टेक्निकल माहितीसाठी आपण आपल्या चॅनलच्या सर्व व्हिडिओ रेफर करा. तुम्हाला पुढच्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.